बघा नागरिकांनो, जून महिन्यापासून लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये देण्याबाबत अजित पवारांशी चर्चा आणि रोहिणी खडसेंकडून मीम शेअर. तर डोनाल्ड ट्रम्प, लाडक्या बहिणींसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची एक महत् अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारावेळी महायुतीच्या नेत्यांनी या योजनेच्या सन्मान निधीची रक्कम पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतरही हे आश्वासन प्रत्यक्षात उतरले नाही. याचा याच पार्श्वभूमीवर विरोधक सरकारवर जोरदार टीका करत आहे. रोहिणी खडसे यांनीही एक मीम शेअर करत सरकारवर निशाणा साधला आहे. भारत आणि पाकिस्तानच्या युद्धविरामासाठी अमेरिकेने पुढाकार घेतला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर पाकिस्तान आणि भारताने युद्धविरामाची घोषणा केली. याबद्दल डोन याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशाचे अभिनंदन देखील केले आहे. या संदर्भात एक ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांनी केले होते. आता त्याच ट्विटवरून मीम शेअर होत आहे. रोहिणी खडसे यांनी देखील लाडकी बहीण योजनेसंदर्भात डोनाल्ड ट्रम्प यांना पुढाकार घेतल्याचे एक मीम शेअर केले आहे. रोहिणी खडसेंनी शेअर केलेल्या मीम्समध्ये नेमकं काय आहे, चला बघूया. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेत्या रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियावर याच मुद्द्यावरून महायुती सरकारला चिमटा काढला आहे. त्यांनी ट्विटरवर डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाने तयार करण्यात आलेला एक मीम्स शेअर केला आहे. या मीम्समध्ये अजित पवार यांच्यासोबत रात्री झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर मला हे जाहीर करताना आनंद होत आहे की येत्या जून महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे त्यांनी मान्य केले आहे. सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन, जय महाराष्ट्र अशा आशयाच्या डोनाल्ड ट्रम्प यांचा एक मीम्स रोहिणी खडसे यांनी शेअर केलेला आहे. तर बघा, तो रोहिणी एकनाथराव खडसे यांनी जो शेअर केलेला पोस्ट आहे ते या ठिकाणी आपल्याला दाखवलं जाते आहे. After a long night of the talks with the Mister Ajit Pawar, I am pleased to announce that they have agreed to give two thousand one hundred rupees per month to Mukhyamantri Ladki Bahin Yojana from coming June. Congratulation to all Ladki Bahin, Jai Maharashtra. तर या पद्धतीची ही ट्विट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची प्रतीक्षा आहे. सत्ताधारी महायुतीकडून निवडणुकीच्या वेळी लाडकी बहीण योजनेचे मानधन वाढवले जाईल असे जाहीर आश्वासन देण्यात आले होते. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमतही मिळाले. सरकार स्थापन होऊन बराच काळ उलटून गेला तरी योजनेची वाढीव रक्कम देण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. मात्र सरकारकडून एकवीसशे रुपये कधीपासून देण्यात येईल याकडे महिलांचे लक्ष लागून आहे. दरम्यान या योजनेमुळे सरकार आर्थिक ताण वाढत असल्याचे बोलले जात होते. तसेच इतर योजनांचा निधी वळवून लाडकी बहीण योजनेवर खर्च केला जातो जातो आहे असा आरोप विरोधकाकडून होत आहे. त्यामुळे आता या योजनेबाबत उलटसुलट चर्चासुद्धा सुरू झालेली आहे. तर बघा, अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे आपल्याला जून महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार अशा पद्धतीची घोषणा ही अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी केलेली आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्याची चर्चा ही सुरू आहे. तर आणि मे महिन्याचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींनी या मे महिन्यामध्ये पंचवीस मे ते तीस मेच्या दरम्यान त्यांना मिळू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर.